तुम्हीच मध्ये आता बोलू नका जरा दोन मिनिटं.
ऐकून घ्या, मध्येच काय
काय बोलू नका, त्यांचं बरोबर आहे. महिला आहे, चुकून अपशब्द तुम्ही बोलू
व्यस्त आहे फोन. दोन मिनिट.
तुमचं बोलणं करा. शेतकऱ्याची मागणी आहे पंचवीसला. तुमचं काय मत आहे सांगा. जातो जातो म्हणजे समर्पक उत्तर आलं तर जातो, नाही तर आम्ही मेंढर घेऊन यायला लागलो.
थांब की जरा. चालू झालं तर कॉल चालू झालं शूटिंग घे. तेवढं पेशन्स ठेवा. आता मागे त्यांचा कॉल किती वेळ जातो मला मागे
सांगितलंय हो.
नाही टाकत कुठं एवढा तुम्ही
तसं टाकणार.
मी आहे की माझी परत मुलाखत.
अहो, ही मिळून मिसळून सगळ्यांनी योजना साहेब चालवायची, शेतकऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी.
सांगितलं त्यामुळं.
हे असा जर संघर्ष व्हायला लागला नाही, योजना पुढल्या वर्षी पूर्ण कोलॅप्स होईल.
त्यांना काय पगारात तुटाय दुसरीकडे बदली
ते बंद करूया पगारातली तूट.
ही असली चांगली योजनेत बदली होईल ह्याची काही शाश्वत नाही साहेब. कुठे टाकतील ती शाश्वत नाही.
वांगीला आपल्या ग्रामपंचायत
त्यांना इथं कामच करायचं नसल्यावर
तिथं काय
मग काही त्यांनी तसं सांगावं, आम्हाला इथं काम करायचं नाही.
पाणी नाही शेतकरी
तिकडे गेलो तर आता उद्या
जर जर तर त्याची कळली कसं
शिवीनच पाणी.
आमदारच इथं पाहिजे ऑफिसला राहील नसतं.
हो, असं कळलं असतं. टेम्पो टेम्पोचा इतिहास आहे.
लावायच फोन.
एक ते
कुठला येतो मॅडम कटाळले आहे सकाळी.
लावा एकदा दोनदा म्हणजे गडबड आहे काय तर कळेल ना तिला.
येणार कोण येत नाही. पण चालू असेल करतील नाही मग.
फोन चालू असतो.
नरवड साहेब पत्र टाईप करा, पंचवीस जावं लागेल आम्हाला.
ए
शेतकरी सगळे समोर आहेत. ते म्हणतात आपलं
ऐकू दे की सगळ्यांना.
नाही ना.
त्यांचं म्हणणं काय की एक तुमच्याकडनं फायनल काय तर सांगा आम्हाला, आम्ही त्याच्यावर निर्णय घेतो म्हणतात. हां.
अहो, सगळ्यांना ऐकायला उद्या ना.
भाऊ थांबा ना जरा दोन मिनिटं. काय ऐकणार आहे? दिवसभर ऐकलं नाही तुमचं ना, आता काय मी ऐकलं?
नाही नाही, मी स्पीकरवर नाही ठेवलं. नाही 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 नाही.
स्पीकरवर करा मॅडम, सांगा.
अहो, स्पीकरवर करा हो, आम्ही थांबलोय कशासाठी एवढं?
त्यांचं काय हा, त्यांना सांगा टाकतो.
नाही, नाही, नाही.
अजूनही मी ऑफिसमध्येच आहे. त्याच्या परवानगी घेण्यासाठी आम्ही थांबलो आहोत. आम्ही एकच्या आधी आणण्यासाठीच प्रयत्न करायला लागलोय.
आम्हाला लेखी द्या, जातो मॅडम पंचवीस.
लेखी हो, अहो हो, तुम्ही काय, मी सुद्धा अजून ऑफिसमध्येच आहे. आम्ही तेच परवानगी करायला लागलोय. हा मोठा प्रकल्प आहे, याच्यासाठी कालवा सल्लागार समितीची बैठकीत सगळ्यांच्या मंजुरी घ्यायला लागतात. आता तिथे पद्धत बनवायला लागली आहे. त्याला मंजुरी आली की करून घेतो. एकच्या आधी करण्याचे प्रयोजन करायला आहे, मी करते, एकच्या आधीच करणार.
एकच्या आधी मग तारीख सांगा की आम्ही जातो घरला. कशाला तुमचा अधिकारी सकाळपासून उपाशी आहे.
तारखेसाठी थांबा की.
थांबा की जरा, परवानगी लागतात हो. आता तारीख योजना सुरू करायची म्हटल्यावर आता ह्या दोन तीन
किती वेळ थांबू?
किती वेळ थांबू?
मी करते अजून माझी तारीख फायनल झाली की तुम्हाला सांगते.
जर आम्ही अर्धा तास थांबू का?
अर्धा तास थांबू का?
हे बघा, आता अर्ध्या तासात ती सह्या होऊन येत आहे काय ते जेव्हा सह्या होऊन आले की तुम्हाला देते मी तारीख, बस. पुन्हा मी तुम्हाला काहीतरी तारीख द्यायची, तुम्ही उद्या येऊन मला म्हणायचे तुम्ही तारीख दिली चुकीची.
ठीक आहे मॅडम, तुमचा निर्णय कळवा.
थांबतो मॅडम.
उगी उगी शेतकरी आणि प्रशासनात संघर्ष नको, एकत्र मिळून ही योजना चालवायची आहे. ही जर असा संघर्ष होत राहिला तर योजना चालणार नाही, ध्यानात घ्या. आणि योजना चालली न चालली तर प्रशासनाला काही सोयी सुतर नाही, पण आमचं नुकसान होतंय.
मी काय म्हणते, मी तुमच्यासाठी एवढा प्रयत्न केलाय, वरती जाऊन सगळ्यांशी भांडायला लागले मी तुमच्यासाठी.
हा. आम्ही सकाळचं जेवलेलं नाही मॅडम, सकाळपासून आम्ही इथेच उभा आहे अजून.
सगळ्यांच्यासाठी मी जबाबदारी घेते, पण तुम्ही जे मला शब्द दिले किती दिवसभर की मॅडम तुम्ही आता सोडून द्या, तुमच्या मी पुढच्याला पाणी मागणी अर्जाची आम्ही सोय करतो. हे
शंभर टक्के
तुम्ही सोडा पंचवीसला, पंचवीसला सोडा, आम्ही आता सुद्धा जबाबदारी घेतोय मॅडम, पंचवीसला सोडा.
जबाबदारी घ्या मग आता आमच्यासाठी.
घेतो घेतो साहेब.
घेतो की.
डॉक्टर साहेब बोलतो
हो मॅडम, तुम्हाला वांगीतनं ऐका दोन हजार अर्ज भरून देतील, हे देवराष्ट्रातनं दोन हजार भरून देतील, जबाबदारी तुमच्या ऑफिसला पोच करतो, फक्त पंचवीसला सोडा.
नाही तर आम्ही बांधले.
नक्की का तुमचं गॅरंटी आहे काय?
शंभर टक्के गॅरंटी. लिहून देऊ का?
पंचवीसच्या पुढे गेले की नाही?
आम्ही लिहून देतो, तुम्ही लिहून द्या.
लिहून देऊ का मॅडम? इथे तुमच्या
तुम्ही दोन दोन हजार अर्ज खरंच द्याल?
नरवाडे साहेबांच्या जवळ लिहून देऊ का मी? सांगा, तुम्ही पंचवीसला सोडताय का?
तुम्ही पण तारीख लिहून द्या.
ठीक आहे, सोडते पंचवीसला.
ठीक आहे, देतो लिहून, चला.
तुम्ही पण तारीख
ओके मॅडम, तुमचं
लेखी लेखी काय असेल ते लेखी.
तुमचं अभिनंदन करतो आम्ही, उद्या सत्कार करतो तुमचा, पंचवीसला सोडा.
काही नाही
देतो शंभर टक्के.
कुठल्या
तुम्ही सांगा पंचवीसला सोडल्यानंतर अर्ज देणार, आधी नाही.
हॅलो मॅडम, ऐका.
डॉक्टर साहेब, सांगा, कुठल्या होताना
हॅलो ऐका, मी आत्ता नरवाडे साहेबांच्या जवळ, आम्ही देवराष्ट्राचे प्रतिनिधी आहे, वांगीचे आहे.
वडे रायबाग.
आंबकचे, हा आंबकचे शंभर टक्के. बघा इथं नरवाडे साहेबांच्या जवळ लिहून देतो आम्ही, तुम्ही पाणी पंचवीसला सोडताय का?
लिहून द्या.
शंभर टक्के देणार. हो य-
लिहून देतो.
तुम्ही पण लिहून द्या.
पाणी सोडल्यावर देणार.
पाणी सोडल्यानंतर.
पाणी सोडणार की नाही? पाणी सोडल्यावर तुम्ही आठ हजार अर्ज द्याल का मला?
शंभर टक्के देतो, लिहून देतो इथं नरवाडे साहेबाजवळ.
पंचवीस
पंचवीस ला सोडा.
हा बरं. ओके, चांगलं आहे ना मग. हे नरवाडे
सकाळपासून काय चाललं?